मला एक विचारायचं होतं.
काय केलं काय आहे काय बाण्याने?
हे मुलींशी बायकांशी शिस्तीत का नाही बोलत बरं?
का बरं, काय झालं काय?
काय नाही, हे सगळ्यांना शिव्या देतात. आधी तर मी होतेच, पण आता त्यांच्या ऑफिसमधली ती बॉस, ती शर्मिष्ठा, आणि परवा दीदी जाताना पण तिला इतक्या घाणेरड्या भाषेत.
तू आहे ना एका लिमिटपेक्षा जास्त सौजन्याने नाही बोलू शकत बायकांशी.
पण का, नेमकं काय कारण आहे याचं?
त्याला वाटतं बायकांनी साडी घालावी, टिकली लावावी किंवा हुशार असावं, नोकरी पण करावी, पण मॉडर्न ड्रेसिंग ते नाही का, स्लीवलेस, बॉयकट वगैरे किंवा मॉडर्न विचार जरी केले बायकांनी तरी हे हँग व्हायला लागतो. मला वाटलं होतं लग्नानंतर सुधरल.
भाऊजी, पण यांची कोणी गर्लफ्रेंड वगैरे होती की नाही?
गर्लफ्रेंड नव्हती. गर्ल होत्या बरं का, पण त्यातली फ्रेंड एक बी नव्हती. तो फ्रेंड बनवतच नव्हता. तुमच्या लग्नात कलवऱ्याने बूट चोरले होते का?
हम्म.
त्यांनी मला आणि लखनला 1000 रुपये दिले आणि दुकानातून नवीन बुटं आणायला सांगितले. आणि आम्ही बळच ते 1000 रुपये कलवऱ्यांना दिले आणि ते बुटं त्याला घालायला लावले. तुम्हाला नवीन आणा, पण ह्या बुटावर फेरी घेणार नाही.